जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आज तुम्हाला मी घेऊन जात आहे माही मिल डेपो कराड येथे. तर यांचा पत्ता आणि फोन नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, प्लीज तो चेक करा. आणि आत्ता यांच्या ऑफर सुरू आहेत आपल्या 26 जानेवारीपर्यंत. आता इथे आम्हाला काय काय मिळणार आहे?
हे आपले बस्त्याचे घरगुती वेबसाईट वगैरे सर्वचे प्रकारचे उपलब्ध चालू आहे.
बरं, इथं म्हणजे मेन्स वेअर असणार आहे का, म्हणजे माणसांसाठी काही असणार आहे का?
त्यांच्यासाठी आहे ना, कपडा आहे रेडीमेड सोडून बाकी सर्व भेटेल.
म्हणजे कटपीसमध्ये असणार आहे, लहान मुलांचं नसणार आहे.
कटपीसमध्ये सगळं तागेमध्ये. नाही नाही, लहान मुलांचं नाही आहे,
बरं, लेडीजमध्ये साडी आणि ड्रेस असं आहे की फक्त साड्या आहेत?
फक्त साडी आहे, फक्त साडी.
साडी आहेत, नऊवारी सहावारी असं सगळं आहे.
हां, असे सर्व भेटून जाईल, सर्व व्हरायटी साड्याचा जो प्रकार पाहिजे तो सर्व भेटेल.
बरं, आता खासियत तुमच्या शोरूमची काय आहे की आम्हाला आता बाहेरच्या दुकानापेक्षा इथे काय असं वेगळं मिळणार?
म्हणजे आमचे जो दुकानदार जो वेबसाईट करणारा जो होलसेल रेट देतो तो आम्ही किरकोळला पण देतो, बस्ते वगैरे सगळे होलसेल रेट मार्गिने करतो आम्ही.
बरं, आता होलसेल जर आता तुम्ही म्हणताय तर आम्ही जर एक पीस घ्यायचा असेल तर एक पीसला पण आम्हाला असे हायेस्ट रेट लागणार आहेत का?
नाही नाही, तो होलसेल रेट लागणार आहे. एक घेतले तरी आणि क्वांटिटी घेतले तरी होलसेल रेटही लागणार आहे.
बरं, ठीक आहे. मग मला थोडेसे आता पीस थोडेसे दाखवा.
हो, दाखवतो ना.
हां, ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही आहे का?
ऑनलाईन नाही मॅडम, नाही नाही, ऑफलाईन इथं येऊन खरेदी करावं लागेल.
ऑनलाईन नाही आहे, इथंच येऊन खरेदी करावं लागेल. बरं,
कापड वगैरे सर्व आहे.
स्टार्टिंग रेट काय आहे कटपीसमध्ये मेन्स?
स्टार्टिंग कटपीसमध्ये 130 रुपयापासून भेटणार आहे.
130 रुपयांपासून.
130 रुपयापासून 550 घेईल तसं रेट लागणार आहे.
बरं, आता याच्यामध्ये ब्रँडेड पण मिळणार आहेत की फक्त नॉन ब्रँडेड?
ब्रँडेड पण रेमंड, सियाराम, डॉनियर वगैरे भेटणार आहे.
ओके, आता हे थोडं
ही सिल्क साड्या आहे, फॅन्सी बांबू सिल्क साड्या आहे, जो आता ट्रॅडिशन चालू आहे पॅटर्नचा.
सिल्क साडी. हां, बरं, ह्याचे रेट स्टार्ट काय आहेत किंवा?
ह्याचे स्टार्टिंग जरी रिटेल जरी पडले तर 2100 2200 पर्यंत, आपल्याकडे फक्त 1150 रुपयाला आहे. हां,
1150. वाव, हे असंच पॅकमध्ये येणार का हे?
पॅकिंगमध्ये येणार आहे. हे बघा,
हां, थांबा थांबा थांबा. हां, ओके. आता ही जी तुम्ही साडी ओपन केली ही कितीची आहे?
1160 रुपयाला आहे.
1160. मस्त. बरं, याच्यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत?
कलर आहे ना होते,
हां,
कलर डिझाईन वगैरे सगळं.
खूप आहे इथं. ओके, परकरची काय काय किंमत आहे?
ते होलसेल आमचे 120 रुपयाला आहे, 120 रुपयाला.
होलसेल 120.
आणि ब्लाऊज पीस साधारण प्रॉफिटचे घेतले तर 25 रुपयापासून आहे सर्व डिझाईन कलर.
बरं, 25 रुपयांपासून सुरू आहे.
हां, टॅवेल म्हणले तर 10 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
10 रुपयांपासून.
पण ह्याच्यामध्ये असं काय आहे का आम्हाला एवढं एवढं क्वांटिटी बंडल घ्यावं लागेल?
बंडल घ्यावं लागेल, किरकोळ नाही.
एक बंडल किती पीस आहेत?
12 पीस आहे,
12 पीस आहेत. म्हणजे तो पण आम्हाला पूर्ण घ्यावा लागणार आहे.
पूर्णच घ्यावं लागेल.
आणि परकरचा एक पीस घेऊ शकतो का?
एक पीस घेऊ शकते. कसं आहे, याचे बंडल घेऊन नाही घेतलेले तरी चालेल, किरकोळ घेतले तरी चालेल.
चालतंय. हां. बरं, आता ह्याच्यामध्ये कॉटनचे आहेत की ते सॅटिन वगैरे असं?
कॉटन कॉटन कॉटन, सॅटिन नाही.
बरं ठीक आहे, चला पुढे नेक्स्ट. हे पण आहे का?
हे हे सगळं आहे, बस्कर वगैरे आहे.
हे कितीचे आहे?
हे 50 रुपयाला एक पीस आहे. आणि हे मोठे घेतले तर 50, ही 100ला 3 आहे. जरी किरकोळ घेतले तर 40 रुपयाला पडतो. होलसेलमध्ये 100ला 3 आहे.
बरं, म्हणजे ही थोडी छोटी साईज आहे आणि ही थोडीशी मोठी साईज आहे.
ही मोठी साईज आहे, मोठी साईज आहे 50 रुपयाला.
मोठीची काय आहे किंमत? 50 रुपये.
हां, ही मोठी साईज येणार आहे.
बरं.
हे बघा. आणि असं बेडशीट वगैरे सगळे ब्रँडेड वगैरे सर्व आहे.
हां, बेडशीट पण आहेत.
किंग साईज येणार सर्व. हां, शॉल आहे बघा, ब्लँकेट पण आहे ब्रँडेड.
बरं, हे पण सगळं मिळतंय.
हां,
ब्लँकेट सिंगल डबल.
ही होलसेल प्राइस आहे, 1000 रुपयाला देतो आपण सेलिंग. हे दिवाळी स्कीम लागलो आहे, आता ऑफर चालू आहे.
1000 रुपयांना. एक मिनिट, मी थोडंसं हे बघा झूम करून दाखवते, एकदम भारी आहे. बरं मला सांगा, आता हा जो तुम्ही रेट सांगताय हा तुमचा आता सेलचा रेट सांगताय की कायमच आम्हाला असणार आहे?
नाही नाही, सेलचे फक्त 3 दिवस ऑफर आहे, 3 दिवसासाठी ऑफर आहे.
हा सेलचा आहे. हे 3 दिवस आता ऑफर आहे, त्याच्यानंतर आम्हाला हा रेट वाढ.
त्याच्यानंतर 2500 पर्यंत भेटू शकते. 2500 ते 3000 जो किंमत आहे तोच भेटणार आहे.
ओके Okay okay. होय.
हे बघा, हे 2100 पर्यंतच्या साड्या आहे. आता होलसेल प्राइसमध्ये 750 रुपयाला विकतो ऑफरमध्ये,
होलसेल आता ऑफरमध्ये 750ला आहे.
750ला.
आणि इतर वेळेला किती लागणार आहे किंमत?
त्यावेळेला 1350 रुपयाला.
1350. ओके, मस्त. याच्यामध्ये कलर्स वगैरे आहेत?
कलर नाही, वन वन पीस येणार. कलर वगैरे डिझाईन, हा कलर डिझाईन वेगळे वेगळे येणार आहे साड्या.
हे वन पीस आहेत का?
हे बघा, हा आधी वर साड्या आहे.
आरी वर्क.
ही होलसेल प्राइस आहे 500 रुपयाला. हे बघू शकता.
अरे वा. बरं, आणि ही साडी थोडीशी वेगळीच आहे बरं का, खाली म्हणजे अगदी
हे बघा, साऊथ सिल्क आहे ना, खादी सिल्क. हे बघा, हे बघा.
हां हां हां.
आणि आधी वर्क साड्या आहे. ह्याच्यामध्ये हा पण डिझाईन आहे सॅटिन सिल्क. हे बघा, हे पण 500 रुपये बॉक्सिंग पॅकिंग.
हे ऑफर. अरे वा,
कोणाला आहेर वगैरे द्यायची असेल, छान पॅटर्न आहे, 500 रुपयाला.
500. मस्त.
हे बघा शकता, हे डिझायनर आहे. डिझाईन पाहिजे तसं सगळं भेटेल.
हे आता ऑफरमध्ये 500ला आहेत.
ऑफरमध्ये होलसेल रेटमध्ये, नंतर पण तो 500च राहणार आहे.
नंतर ही 500च राहणार आहे.
हां, नंतर 500च राहणार आहे.
ओके. कसले कंपनी म्हटलात?
अल्फान.
ओके.
हे ब्रँडेड असतो अल्फान कंपनीचं.
हां, हे कितीला आहेत गाऊन?
हे दरवर्षी आम्ही 550 रुपयाला सिंगल विकतो. आता ऑफरमध्ये 700 रुपयाला जोडी काढलेलं आहे.
हां.
हे कंटिन्यू राहणार.
हो का? 700 रुपयाला जोडी.
जोडी जोडी अल्फान कंपनीचं आहे.
अरे वा, मस्त. म्हणजे गाऊनही मिळणार आहेत.
हां, हे कायमचेच भेटणार.
हां, ते मी
100 रुपयापासून आहे, पण
100 रुपयाला.
100 रुपयापासून आहे आपल्याकडे आहे ते देण्या घेण्याचे.
ओके.
200चे पुढे, 100चे वर किती घेतले क्वालिटी चांगले भेटणार.
लाईट पाहिजे. हा बघा, आतमध्ये ही अशी कट वर्क येणार.
दाखवा दाखवा, अशी दाखवा. 900 रुपये.
ही साडी ओपन करून टाकली.
ही कितीची आहे?
ही साडी 3450ची, 2420ला बसणार.
ही कितीची आहे?
ही मॅडम 2500, सॉरी, 1600ची आहे.
हां.
900ला बसणार मॅडम.
ऑर्गॅन्झ आहे ना?
हां, सॉफ्ट ऑर्गेन्झामध्ये आहे. 3199चे आहे, 2900ला बसणार.
2900ला बसेल.
तेरे को नहीं दिखाएगा वो साड़ी. अरे फेमस हो जाएगा शायद.
रेट काय आहे?
1350 रुपये.
1350.
220 रुपये.
ओके.
ह्या दुकानात पहिल्यांदाच आले साडी.
हां, ही घेतली का साडी?
हा, ही घेतली साडी.
किती रुपयांना घेतली?
1300 रुपये.
1300. कितीचे?
800 रुपये.
800. तर ही कितीची आहे?
800 रुपये ऑफरमध्ये.
800चीच ऑफरमध्ये. नंतर ह्याची किंमत किती लागणार आहे?
ते 2000.
2000. अरे बापरे. चला दादा, बाजूला व्हा तुम्ही. नाही, या साड्या ही कितीची?
ह्या 799ला.
ही 799ची.
फक्त सात हो, फक्त 799.
अरे वा वा, मस्त मस्त.
तुमचं घ्यायला लावा जरा, दाखवतो.
ही साडी कितीची आहे? ही ब्लू कलरची?
ती पण 799लाच.
ऑफर असेपर्यंत ना?
ऑफर असते.
त्याच्यानंतर?
1000 रुपये.
बरं.
1050चे 750ला बसते मॅडम.
भाऊ आहे माझा मोठा भाऊ. जरा तोंडाकडे बघा जरा कॅमेरा.